एक आनंदाची बातमी, आनंदाचा क्षण या ठिकाणी सांगण्याचं मला पुण्य लाभलंय आणि ते म्हणजे आपण गेली 2 दिवस, 1.5 दिवस सातत्याने एक महाराष्ट्रावर एक बातमी धडकली. मला स्वतःला इंद्रजीत सावंत यांनी संपर्क करून याची माहिती सुद्धा दिली आणि ती म्हणजे शूर मराठा सरदार रघुजी भोसले यांची ऐतिहासिक तलवार लंडनमध्ये आज दुपारी लिलावात निघणार होती. खरं तर काळ खूप कमी होता, वेळ कमी होता. या सगळ्या काल दुपार संध्याकाळपासून या सगळ्या कामाला, गतिविधीला आपण सुरुवात केली. मला माननीय मुख्यमंत्री महोदयांचे, विशेषतः देवेंद्रजींचं खूप अभिनंदन आणि धन्यवाद करायचं आहे की या सगळ्या गतीने व्यवस्था उभ्या करायच्या होत्या, कारण आज दुपारी 3 पर्यंत जर हा निर्णय झाला नसता तर एक शूर मराठा सरदार आणि महाराष्ट्राच्या किंबहुना देशाच्या इतिहासातली एक महत्त्वपूर्ण ऐसा ऐतिहासिक ऐवज, एक शस्त्र हे लिलावात कुठेतरी गेलं असतं. माननीय मुख्यमंत्र्यांनी शासकीय निर्णय तातडीने घेतला, सांस्कृतिक कार्य मंत्रालयाला सर्व आदेश दिले, संबंधित सर्व प्रक्रिया केल्या. आमचे अप्पर मुख्य सचिव विकास खारगे यांचंही मी अभिनंदन करतो की त्यांनी 3-3:30 पर्यंत माझ्याशी, मुख्यमंत्री महोदयांशी संपर्क करून तिथल्या दूतावासाशी संपर्क आम्ही केला. काही अडचणी समोर आल्या आणि मग आता आपण मध्यस्थामार्फत महाराष्ट्र सरकारने त्या बिडिंगमध्ये, त्या लिलावामध्ये आपण सहभाग घेतला आणि आज सांगायला आनंद वाटतो, शूर मराठा सरदार रघुजी भोसले यांची एक पाती तलवार अंदाजित 47,15,000 रुपये ते वाढू टॅक्सप्रमाणे वाढू शकतील. या 47,15,000 रुपयामध्ये सर्वात जास्त बोलीवर मध्यस्थाकरवी महाराष्ट्र सरकारने मिळवली.